दारूच्या नशेत मित्रानेच केली मित्राची हत्या नवी मुंबईतील तुर्भे येथे दारूच्या नशेत एका मित्राने त्याच्या मित्राची हत्या करून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी सांगितले की मृत आणि आरोपी हे मित्र होते दोघेही एकत्र राहत होते अनेकदा दारू पिऊन त्यांच्यात भांडण होत होते यावेळी ही दारू पिऊन त्यांच्यात भांडण सुरू असताना आरोपीने मानेवर हल्ला करून त्याची हत्या केली यावेळी आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले आणि न्यायालयाने त्याला तेवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली सतरा तारखेला काल सकाळी साडे दहा वाजता सुरेश होन न हा वय वीस वर्ष त्यांना पोलीस स्टेशन येऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा वय बावीस वर्ष हे दोघे राहणार महापे त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी अठराशे वाजता बावकुळेश्वर धबधब्या मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे अशी हकीकत सांगितली तत्काळ आम्ही संबंधित पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणारा त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच एप एस एलची टीम घटनास्थळीवरून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंधी जो आरोपी आहे सुरेश कोनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे मान्य न्यायालयाने त्याची ते तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे हे दोघेही पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये अफसा भांडण झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या त्या रागाच्या त्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे झारखंडचे आहेत जो आरोपी जो आहे तो क्वारीवरती मशीन ऑपरेटर म्हणून काम करतो जो मयत आहे तो मजुरी करतो yes. सध्या तरी अजूनपर्यंत माहिती उपलब्ध झालेली नाही एस आय पी सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस फा चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस डब्ल्यूपी म्युच्युअल फंड्स ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एनसीडीज अँड कॉर्पोरेट एफडीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा